सायो कैरा मराठ्यासाठी लढतो सारा, मराठ्यासाठी लढतो सारा. नाही कोण्या नेत्यानं द्याला थारा, नाही कोण्या नेत्यानं द्याला थारा. या मावलीच्या पोटीन जन्म घेतील करा, या मावलीच्या पोटीन जन्म घेतील करा. असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर, असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर. उपासनाला बसला वाघ, उपासनाला बसला वाघ. अन्न पाण्याचा केला त्याग, अन्न पाण्याचा केला त्याग. सारे मराठी यायच्या माग, सारे मराठी यायच्या माग. असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर, असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर. एका महिन्याचा वायदा केला, एका महिन्याचा वायदा केला. आम्ही 10 दिवस वाढिले त्याला, आम्ही 10 दिवस वाढिले त्याला. तुमचा विचार का नाही झाला, तुमचा विचार का नाही झाला. असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर, असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर. तुम्ही पद मिळेले आमच्या जीवावर, तुम्ही पद मिळेले आमच्या जीवावर. आमचं उलट केलंय सार, आमचं उलट केलंय सार. कुणबीन मराठा एकच आईन याचा अभ्यास केला का नाही, कुणबीन मराठा एकच आईन याचा अभ्यास केला का नाही. असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर, असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर. तुमचा सावलीत बसून नेम, आमचा उन्हात गळतोय घाम. तुमचा सावलीत बसून नेम, आमचा उन्हात गळतो घाम. तुम्हाला दया कशी नाही, तुम्हाला दया कशी नाही. ह्या आरक्षणापायी आत्महत्या झाल्या लई, ह्या आरक्षणापायी आत्महत्या झाल्या लई. असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर, असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर. नाही खाल्लं पोटाला बाई, नाही खाल्लं पोटाला बाई. शिक्षणाला खर्च झाला लई, शिक्षणाला खर्च झाला लई. आमच्या मुलाला नाही कोणाचा आधार, आमच्या मुलाला नाही कोणाचा आधार. सरकार आरक्षण द्या ना लवकर, सरकार आरक्षण द्या ना लवकर. असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर, असे चालन कुठवर आरक्षण द्या ना लवकर. जय जिजाऊ.
जय शिवाजी.